मराठा आहे, मराठे जिंकलेत, जरांगे हारलाय, जरांगेचा फॅक्टर हारलाय, नीट लक्षात ठेवा. जरांगेंनी पुन्हा मराठा मराठा म्हणू नये, स्वतःच काहीतरी सांगावं.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला आणि भाजपला अगदी भरघोस असं यश मिळालंय आणि बहुमताचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत, कारण की एकनाथ शिंदे यांनी स्वतः सांगितलंय की ते नाराज नाहीत, पण मात्र दिल्लीवरून जो काही आदेश येईल ते तो मान्य करतील आणि दिल्लीच्या आदेशावरून मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच होतील असं आपल्या या ठिकाणी वाटतं. पण मात्र देवेंद्र फडणवीस यांचं नाव दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणात गाजलं, कारण की सगळ्यात जास्त टीका देवेंद्र फडणवीस यांच्यावरच झाली, कारण की ते गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेला होता आणि त्याच कार्यकाळामध्ये लाठीचार्ज सुद्धा झाला. आता लाठीचार्ज झाल्यामुळं त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका सुरू झाली आणि मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन कशा पद्धतीने टीका केली, काय केली हे आपण पाहिलेलं आहे. मग जे आपल्याला आरक्षण देत नाहीयेत त्या सरकारला पाडायचा आहे, त्यांचा सुपडा साफ करायचा आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलेलं होतं आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्ययसुद्धा आलेला होता. महायुतीला मोठा झटका लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला आणि लोकसभा निवडणुका झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की आपली जी मागणी आहे ती लोकसभेत नसून राज्यात आहे, म्हणजे विधानसभेमध्ये आहे, म्हणून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी आपण तयारी केली पाहिजे. त्या पद्धतीनं राज्यातल्या अनेक उमेदवारांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अर्ज दिले. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की बॉन्ड द्या, बॉन्ड दिले, सगळे उमेदवार इच्छुक झाले, पण मात्र ऐन वेळेला मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतल्यामुळं अनेक जण नाराज झाले आणि जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा पाडापाडीची भाषा केली. पण मात्र प्रत्यक्ष त्यांनी कोणाला पाडायचं हे सांगितलं नाही, पण मात्र ज्यांनी आरक्षणाला विरोध केलाय अशांना पाडा आणि समाजाला बरोबर माहिती आहे कोणाला पाडायचंय असा संदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मग सगळ्यांना वाटू लागलं की महायुतीचा सुपडा साफ होईल, पण मात्र उलट झालं. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. मग काही जण मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करू लागले, मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलू लागले आणि सोशल मीडियावर कुठंतरी लिहू लागले. त्याबद्दलच भाष्य केलंय किंवा बोललेत ते म्हणजे अजय बारसकर महाराज. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
मराठा आहे, मराठे जिंकलेत, जरांगे हरलाय, जरांगेचा फॅक्टर हरलाय, नीट लक्षात ठेवा. जरांगेंनी पुन्हा मराठा मराठा म्हणू नये, स्वतःच काहीतरी सांगावं. जरांगे फॅक्टर असा आहे, जरांगे फॅक्टरमुळे हे झालं, जरांगे फॅक्टरमुळे ते झालं. जरांगे फॅक्टर हारला नाही साहेब, पडला, झुकला, लोळला, वाकला, फाकला, सगळा झालाय जरांगे फॅक्टर. काही नाही राहिलं त्या जरांगेमध्ये. शिव्या देऊ राहिलेत लोक, जे लोक मला फोन करून शिव्या द्यायचेत ना ते म्हणतात महाराज हे तुम्ही म्हणत ते बरं होतं राव, बरोबरच होतं राव, हे काय येडपटच निघालं म्हणली. अशी फॅक्ट रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे. पूर्वी शिव्या दिल्या लोकांनी. कसं आहे, सत्य फार उशिरा समजतं, पण सत्य हे सत्य असतं.
ऐकलं बारसकर काय म्हणतायत? बारसकर म्हणतायत की या संपूर्ण लढाईमध्ये मराठे जिंकलेत पण मात्र हारले ते म्हणजे मनोज जरांगे. मनोज जरांगे हे हारले आहेत, झोपले आहेत, कारण की त्यांनी ऐन वेळेला भूमिका बदलल्यामुळं हे संपूर्ण घडलेलं आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आता कोणीसुद्धा राहिलेलं नाही, कारण की सरकार पुन्हा आलं की मी पुन्हा उपोषणाला बसेल असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्यामुळं पुन्हा पुन्हा उपोषण करून काय मिळणार आहे? जर तुम्हाला न्यायालयीन लढाई लढायची असेल तर वकिलांची फौज तयार करा, वकील घेऊन कोर्टात जा, न्यायालयात जा आणि याचिका दाखल करा, असं सुद्धा अजय बारसकर महाराजांनी सांगितलं. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर टीका होत होती त्याच पद्धतीनं आता राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्रीसुद्धा होणार आहेत. ते नेमके कोणार कोण होणार आहेत हे आपल्याला पाहावंच लागणार आहे. पण मात्र देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील, पण जरांगे पाटील पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसवर टीका करतील का हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आता नेमकं तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.